सिंहाची चाल, गरुडाची नजर, महिलांचा आदर, शत्रूचे मर्दन, असे होते माझ्या राजाचे वर्तन. छत्रपती शाहू महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. आज 26 जून, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचा कार्यकाळ जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रज्ञा, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणून ओळखले जाते. मागासलेल्या घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून 26 जून हा दिवस सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. शाहू महाराजांची संकल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात कशी लागू केली याची एक झलक पाहूया. महाराष्ट्रात एकूण आरक्षण 52% आहे. त्यापैकी अनुसूचित जाती 13%, ST जमात 7%, OBC इतर मागासवर्गीय 19%, SBC special backward class 2%, VJA विमुक्त जाती 3%, NTB भटक्या जाती 2.5%, NTC Dhangar जमात 3.5%, NTD Vanjari जमात 2%, EWS 10% आणि इतर अशा मिळून महाराष्ट्रातील 52% आरक्षण आहे. शाहू महाराजांनी पुरोहितांची मक्तेदारी संपवली. अस्पृश्यांना मंदिरात प्रवेश व त्यांचा सन्मान मिळवून दिला. पुरोगामी विचारांचे खंडन करून त्यांनी आरक्षणाचा पाया रोवला. अशा छत्रपती शाहू महाराजांना ठळक वार्ताकडून मानाचा मुजरा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.